हॅलो.
श्री स्वामी समर्थ साहेब.
श्री दादा.
हा, मी नाईक नवरे बोलतोय पंढरपूरवरून.
हां, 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 बोला.
हा, मग अनुभव सांगतो मी.
हो, हो, हो.
हा, महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांसाठी हे एक अनुभव आहे.
हां. हां.
मी स्वामींना मागत होतो की बाबा कमी शेती होऊ द्या.
हां, हां. बरोबर.
हा हा, मी पण एक शेतकरी आहे, पार्ट टाइम जॉब करतो.
बरोबर.
त्या स्वामींना म्हणायचो की मला कमी शेतात शेत कमी औषधामध्ये कमी खर्चामध्ये चांगली शेती, उत्तम शेती होऊ द्या आणि त्याच्यामुळे शेतीचाही नुकसान न हो होऊ आणि लोकांचं आरोग्य चांगलं होण्यासाठी मी स्वामींकडे प्रार्थना करायचो.
हां. बरं. अच्छा. हां, हां, हां.
हा, मग मला सांगलीचे अंकुश पाटील यांचं मार्गदर्शन मिळालं युट्यूबवरच.
अच्छा. हां, हां.
हा, स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात देतात ते आपल्याला बी घेता आलं पाहिजे आणि ते समजलं पाहिजे.
अगदी, अगदी.
मग आपण पहिलं आहे आपण ह्युमिक ऍसिड.
हां.
हा, ह्युमिक ऍसिड बनवण्याची पद्धत सांगतो मी. दहा लिटरचं प्रमाण सांगतो.
हां, हां.
तीनशे रुपये मध्ये दहा लिटर तयार होतं, तीस रुपये लिटरला खर्च येतोय.
अरे वाह! हां, हां.
हा, यासाठी फिल्टरचं पाणी घ्यायचं आहे, शुद्ध फिल्टरचं पाणी.
अच्छा. हां. हां.
हा, त्यामध्ये पोटॅशियम हायड्रॉक्साईड पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो टाकायचे.
हां. हां, हां.
हे एका बकेटमध्ये टाकून ते हलवायचे.
अच्छा. हां.
हा, त्यानंतर दुसरे साहित्य लागणार आहे आपल्याला लिग्नाइट पावडर मिळते, ह्युमिक पावडरच म्हणतात त्याला.
अच्छा, मिळते का ती अशी बाजारात?
नाही नाही,
मागवायला लागते?
हा, आपण जसं पिठलं करतो का घरी,
हां, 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 हां.
गरम पाणी करून मध्ये कसं ते हे टाकतो पीठ, तसं हलवायचं एक अर्धा तास.
हां, हां.
तुमचं ह्युमिक ऍसिड एक अर्ध्या तासात तयार होते.
अ, पण ते कुठे मिळतं दादा?
ते माझ्याकडे मिळेल तुम्हाला किंवा अंकुश पाटील सरांकडे मिळेल. ह्याच्यामध्ये पण डुप्लिकेशन आले मॅडम, ते चांगलं ओरिजिनल कंपनीच असावं.
अरे! अच्छा, अच्छा. हां. हां, हां. तुमचा नंबर कोणाला दिला तर चालेल का?
हो हो द्या, काही अडचण नाही. मी बी रुपया न घेता त्यांना सांगेन.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा,
हां.
त्यानंतर आपण अमिनो ऍसिड म्हणून येते, म्हणजे शेतीला भरपूर आहेत औषध तयार करतात, पण आपण जे लागतात आणि जे मी वापरतो तेच मी सांगतो.
बरोबर. हां, हां.
अमिनो ऍसिड म्हणून येते, दहा लिटरचं प्रमाण सांगतो मॅडम, दहा लिटर.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां.
हा, यासाठी आपल्याला दहा लिटर किंवा नऊ लिटर पाणी लागते.
बरं. हां, हां.
हा, सोयाबीन चिंक्स असते का? सोयाबीन
हां, सोयाबीनचं काय?
गोल गोल सोयाबीन असते बघा,
हो, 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 हो.
त्याला सोयाबीन वडी म्हणतात, त्याला सोयाबीन बोवांचं मटण म्हणतात.
हां, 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 हां.
हा, दहा लिटर प्रमाणासाठी <clears throat> दोन किलो ते सोयाबीनचं हे घ्यायचं, गोल वडी वडी वडी.
हां. काय पावडर? वडी. अच्छा. हां.
सोयाबीनचं बी चालत नाही, गोल वडी, त्यातनं त्याल काढलेली जी सोयाबीनची वडी असते का ती घ्यायची, ती दोन किलो.
हो, हो. बरोबर. हां. हां.
ती काय करायची, मिक्सरमध्ये बारीक करायची.
बरं, हां.
हं, गिरणीवर काय बारीक होत नाही, मिक्सरमध्ये बारीक करायची, त्याची पावडर करून घेणे.
हां, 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 हां.
हा, पहिल्यांदा काय करायचं, मोकळी बकेट घ्यायची, त्यात दोन किलो सोयाबीनची पावडर टाकायची, त्यात पोटॅशियम हायड्रॉक्साईड टाकायचं.
हां. हं, हं, हं. अच्छा. ते पण मिळतं का मार्केटमध्ये पोटॅशियम हायड्रो अच्छा, हां.
हा आ- हो हो, मिळतं मिळतं. त्यात पाणी वगैरे टाकायचं नाही, हलवायचं, ती मिक्स करायचं.
अच्छा.
हम्म.
हां, हां.
आणि दोनच लिटर पाणी ओतायचं.
बरं, नंतर.
हम्म. हा, दोन तर दोन लिटर ते हार्ड आहे, गरम होत आहे, शंभर अंश सेल्सिअसला उकळत आहे.
अच्छा.
हा, ती नाकाला थोडं बांधायचं, म्हणजे जास्त काही त्रास वगैरे होत नाही, फक्त गरम पाणी होते त्यानं.
हं. हां. हां, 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 हां.
हा, पोटॅशियम हायड्रॉक्साईड टाकलं एक किलो, हलवायचं.
हां. हां.
त्यानंतर हलवून हलवून अं, आपलं जसं पिठलंच होतं,
अच्छा, हां.
हा तसं हलवायचं. परत अजून दोन लिटर पाणी ओतायचं, अजून पातळ करायचं.
बरं, हां.
हा, असं दहा लिटर पाणी ओतायचं दोन दोन लिटरनं.
हो, हो. थोड्या-थोड्या वेळाने. एकदा उकळ आली की पुन्हा टाका.
हा हा, जसं मार्केटमध्ये इसाबेन होते हजार रुपये, कोण बाराशे घेतं, ती आपल्याला घरी पंचेचाळीस रुपये किलोनं तयार होते, पंचेचाळीस रुपये लिटरनं.
हां. ओह!
हम्म.
बापरे!
मग आपला हजाराचा खर्च पंचेचाळीस रुपये लिटर मध्ये आला.
बघा, हो.
हा, आता मी खर्च कशाला होतोय, सोयाबीनचा आठ दोन्ही सोळा, एकशे साठ झालं, आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईड तीनशे रुपये किलो आहे.
हां. हां, हां.
हे झालं. बघा की बाकी त्याला करू आपण आठ दोन्ही सोळा, एकशे साठ अधिक तीनशे, चारशे साठ एवढंच.
हं. हं.
आणि पाण्याला तुमचं पाच रुपये जात्याला.
हो, बरोबर आहे.
हा, म्हणजे सेहेचाळीस रुपये लिटर.
अरे वाह!
हा
काय कमाल आहे दादा.
हा हा. त्यानंतर मायक्रोन्यूट्रन बनवायला बऱ्याच शेतकऱ्याला माहित असेल, जसं कंपनीत तयार होते तसं आपल्याला घरी तयार करता येते.
हां. अच्छा. हां, हां.
त्याचं पण मी तुम्हाला ओपनली फॉर्म्युला सांगून टाकतो. आपली शाळेत कसा प्रयोग करते ती, तसंच प्रयोग आहे हो.
हं, हं. हं.
मला सांगा, जेवढं घटक लागते ते तेवढं शेतीला आपल्याला घरच्या घरी बनवायचंय, मार्केटमध्ये किंवा आपल्या जवळ आसपासच्या दुकानातून आपण घेऊ शकतोय.
हं. हं. हं, हं, हं.
हा, अं, दहा लिटर मायक्रोन्युट्रन किंवा कॉम्बी म्हणते त्याला, मायक्रोन्युट्रन कॉम्बी कोण म्हणतं.
अच्छा, हां.
हा,
कसं असतं ते दिसायला?
अं, पिवळं असतं, त्यांना माहित आहे, चिलमॅक्स कॉम्बी म्हणते तो शेतकऱ्यासाठी.
अच्छा. हां. अच्छा. हां, हां, हां. हां.
फेरस सल्फेट सातशे पन्नास ग्रॅम घ्यायचं.
अच्छा, हां.
ही एक नंबर बकेटमध्ये टाकायचं, ह्याला ए बकेट म्हणूया आपण.
हां, हां, हां.
त्यानंतर झिंक सल्फेट
हां.
बी बकेटमध्ये टाकायचं. ह्याला पाणी गरम घ्यायचं, सगळ्या औषध बनवताना फिल्टर्स पाणी घ्यायचं, फक्त मायक्रोन्युट्रंट बनवताना आपल्याला गरम पाणी घ्यायचं.
हां. अच्छा आणि किती पाणी घ्यायचं ते?
हा, दहा लिटरच, नऊ लिटर, हा नऊ लिटर.
अच्छा. हं. हं. हां, हां.
दहा लिटरचं प्रमाण सांगतो मी. दहा लिटरसाठी प्रमाण ए बकेटमध्ये फेरस सल्फेट सातशे पन्नास ग्रॅम टाकायचं.
हं. हं. हं.
त्यानंतर बकेट बी करायची, हम्म प्रमाण हुकू द्यायचं नाही.
हं. अच्छा, हां.
हा, रिझल्ट चांगला पाहिजे, ओरिजिनल औषध तयार करायचं म्हटलं तर ह्या प्रमाण टाकायचं.
हं.
झिंक सल्फेट एक किलो सातशे पन्नास ग्रॅम करायचं.
हं. हं, हं, हं.
त्यानंतर त्याच बकेटमध्ये, बी बकेटमध्ये बोरॅक्स पावडर तीनशे ग्रॅम, मॅग्नीज सल्फेट तीनशे ग्रॅम त्याच बकेटमध्ये करायचं.
हं, हं. अच्छा, हां.
दोन्ही द्रावण हलवायचे.
हं.
ए बकेट आणि बी बकेट केली का आपण,
हां.
बी बकेट ए बकेटमध्ये वाटायची.
अच्छा, बी एमध्ये ओतायचे. हां.
हा, बी ए मध्ये वाटायचं आणि ती द्रावण एकदा अजून हलवायचं.
हं, हं, हं.
त्यात टाकायचं मोरचूद.
काय टाकायचं?
मोरचूद पाचशे ग्रॅम, अर्धा किलो.
अच्छा. हां, हां.
हा, तरी पण आपलं द्रावण तसं तयार होणार नाही, पिवळसर निळा कलर येणार नाही.
अच्छा, अच्छा. हां.
हा. ह्याच्यामध्ये अं, अं, दुसरं टाकायचं सायट्रिक ऍसिड म्हणून.
अच्छा.
सहावा घटक सहावा घटक सायट्रिक ऍसिड जर आपण टाकलं एक दहा सेकंदात जसं मार्केटमध्ये असते तसंच तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंट तयार होणार.
हं. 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 बापरे!
हम्म मार्केटमध्ये सहाशे रुपये किलो आहे, आपलं पस्तीस चाळीस रुपये मध्ये किलो.
हां. अरे वाह!
हम्म.
आणि मग याचा उपयोग काय पिकांसाठी?
पिकांसाठी अं, म्हणजे जी घटक कमी असतात, साहेब सांगते झिंक, फेरस, बोरॅक्स टाका, मॅग्नीज टाका, मोरचूद टाका, ती घटक ह्यातनं मिळतात, पिकाला सगळे घटक मिळतात.
हां, हां, हां. हां, हां. सगळ्या पिकांना टाकू शकतो का हे?
हो हो, सगळ्या पिकांना, हो सगळ्या पिकांना.
अच्छा, अच्छा. हां, हां.
महत्वाचं काय, एन पी के ही महत्वाचे तीन घटक आहेत हो.
हं, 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 हं.
परत ती माय दुय्यम ही प्रथम घटक झालं, ती दुय्यम घटक झालं.
हां, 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 हां.
झिंक, फेरस, बोरॅक्स ही दुय्यम घटक झालं. म्हणजे पिकाला लागतात. आपण कसं आहारामध्ये भाकर, कालवण, चपाती खातो, ती मेनच आहे.
हो, हो, हो. तसं.
मग तोंडी लावाय आपण लोणचं घेतो, पापडी घेतो, ही टॉनिक म्हणून आपण ह्याचा स्प्रे करू शकतो.
बरोबर.
आता आपल्या भाषेमध्ये ज्या त्या भाषेतली वेगवेगळी लँग्वेज.
हो, हो.
हम्म. त्यानंतर लाईम सल्फर म्हणून येते, कॅल्शियम बोरॉन किंवा लाईम सल्फर, ही पण ऑर्गेनिकच आहे.
हां, हां, हां. ओह!
हा, गंधक घ्यायचं दोन किलो, ही दुसरं औषध आहे गंधक.
हां, हां, हां.
हा, गंधक घ्यायचं दोन किलो आणि दगडी चुना म्हणून येतो.
हं. अच्छा, हां.
हा, गंधक एक शंभर रुपयाला किलोला मिळत असेल, शंभर रुपये किलो आणि चुना एक वीस रुपये किलो मिळतोय.
अच्छा.
दोनशे वीस मध्ये औषध तयार होतंय.
हं.
ह्याला काय करायचं, बारा लिटर पाणी घ्यायचं.
हं. बारा लिटर. हां.
हा, उकळू द्यायचं, जरा गरम होऊ द्यायचं, त्यात चुना टाकायचा एक किलो
हं, हं, हं.
आणि अर्ध्या तासानंतर टायमिंग अर्ध्या तासानंतर त्याच्यामध्ये गंधक टाकायचं.
हं.
आपण भातवड्याला कसं पीठ टाकतो तसं ते वतू येणार, सेम भातवड्याचं पीठ तयार होते.
हां, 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 हां. बरं.
ते हलवायचं हलवायचं आहे, लाल पिवळसर कलर येणार.
ओह! अच्छा. पण ते त्याच्यामध्ये गंधक टाकल्यावर पेट वगैरे नाही घेत ना?
हा, नाही नाही नाही, नॉर्मल थोडा घेतो, काही सुद्धा अडचण येत नाही.
कारण गंधक ज्वलनशील असतं ना?
हा हा करायच्या अगोदर मला कॉल करा, मी सांगेन तुम्हाला.
हो, बरोबर आहे.
हा, ह्याच्यामुळं बुरशी, कीटक कमी होते, आळी सुद्धा कमी झालेले शेतकऱ्यांचा अनुभव आहे.
बरोबर. अ अरे वाह!
त्यानंतर आमचा केळीसाठी अनुभव सांगतो.
हं. हां.
पावसाळ्यामध्ये थंडीमध्ये सल्फर सोडायला सांगतात, सहाशे सातशे रुपये किलो मिळते आपल्याला, वीस पंचवीस रुपये लिटर मिळ तयार होते आपल्याकडे.
हां, हां. घरात. अरे वाह!
हम्म. एक नंबर लिटर, एक नंबर रिझल्ट.
अरे वाह! दादा तुम्ही तर देवदूत आलेत शेतकऱ्यांसाठी.
हम्म. मी नाही मॅडम, देवदूत वगैरे काय म्हणू नका.
<chuckles> खरंच, खरंच.
हे जे सांगते त्याला विज्ञान संताची पदवी दिली.
<laughs> खरंच ना.
हम्म. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा घटक शेतीला लागणारा एन पी के.
हां, हां. अच्छा.
हा, नत्र पुरत पालास, एन पी के, पोटॅश.
हं.
आपल्या सांगायचं म्हणजे सोप्या भाषेत समजेल असं शेतकऱ्याला सांगतोय बघा, नाहीतर मी लय इंग्रजीमध्ये फटाफटा नको.
हां. हां.
युरिया, पोटॅश, फॉस्फरस फॉस्फरस शेतकऱ्याला कळतेच.
हां, हां, हां.
हम्म.
हां.
त्यासाठी काय करायचं आहे, झिरो बावन्न चौतीस तुमचं साठ वीस बेचाळीस सत्तेचाळीस कुठल्या बी ग्रेडचा आणा, आपण त्याच ग्रेडचं औषध तयार करणार, तुम्हाला बारा तासात रिझल्ट येणार.
हां. हां. अरे बापरे!
तुमचं कसलंही पीक असू द्या, बारा तासात रिझल्टच, चिकटपट लावायची आणि रिझल्ट.
ओह! अरे बापरे!
हम्म. अं, काय करायचं आहे, दहा लिटरसाठी आपल्याला झिरो बावन्न चौतीस बनवायचं आहे किंवा साठ वीस बेचाळीस सत्तेचाळीस बनवायचं आहे.
हां, हां. हं, हं, हं.
दहा लिटरचं प्रमाण सांगतोय. दोन किलो फॉस्फरिक ऍसिड,
हं.
सॉरी एक एक लिटर येते, दोन किलो फॉस्फरिक ऍसिड ए बकेटमध्ये घ्यायचं.
हं, हं. अच्छा, हां.
हा, ह्याला फिल्टरच पाणी गरम करायची काय गरज नाही. दोन किलो फॉस्फरिक ऍसिड ए बकेटमध्ये घ्यायचं.
हं, हं. हं.
चार लिटर पाणी घ्या तुम्ही.
हं, हं.
बी मध्ये पण चार लिटर पाणी घ्या.
अच्छा, हं.
त्यामध्ये पोटॅशियम हायड्रॉक्साईड एक किलो घ्यायचं.
हं, हं.
हम्म. दोन्ही द्रावण हलवायचे. पोटॅश आपण ज्यावेळेस पाण्यात ओततो त्यावेळेस शंभर अंश सेल्सिअसला पाणी उकळतं.
हां, हां.
हम्म. मग ए आणि बी, ए मध्ये आपण फॉस्फरिक टाकलं, बी मध्ये पोटॅशियम हायड्रॉक्साईड टाकलं, बरोबर.
बरं, हं.
आता बी ए मध्ये वाचायचं मागासारखंच,
अच्छा, हां.
म्हणजे फॉस्फरस मध्ये पोटॅशियम हायड्रॉक्साईड वाचायचं, बी बी बादली ए मध्ये वाचायचं आहे.
बरोबर.
वतत असताना काळजी घ्या.
हां. हां, बरोबर.
मी काय कुठल्या कंपनीचं बिंपनीचं तुम्हाला काय सांगत नाही. तुम्हाला जिथलं पोटॅशियम घ्यायचं आहे ते घेऊ शकताय, कुठलं तुम्हाला फॉस्फरिक घ्यायचं आहे ते घेऊ शकताय.
बरोबर, हो.
हा, ते हलवायचं. जर तुमचं फॉस्फरिक ऍसिड ओरिजिनल असेल तर ती व्यवस्थित त्याला स्वीकारल पोटॅशला.
हं. अच्छा.
नाहीतर धाड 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 पेट झाल्यासारखा आवाज येणार.
हो का?
हा, काळजी करायचं नाही, सांभाळून वाचायचं, त्याला स्वीकारतं पण जरा वेळ लागतो. आणि ह्याला बांधून ठेवण्यासाठी शंभर ग्रॅम मोरचूद टाकायचं.
हां.
निळसर निळसर कलर येणार, तुमच्या दुकानातल्या सारखं तयार होणार.
अच्छा, हां. अरे वाह!
सत्तर रुपये खर्च लिटरला येतोय.
बापरे!
हम्म. आणि तेरा चाळीस तेरा बनवायचा तुम्हाला, एकोणीस एकोणीस बनवायचा आहे तर आपण दोन लिटर तीन लिटर फॉस झिरो बावन्न चौतीस घेतलं, त्यात मी युरिया टाकला तर आपलं एकोणीस एकोणीस तयार झालं.
हं, हं. हं. अच्छा.
हम्म.
हं. कमाल, कमाल आहे दादा.
अहो तुम्ही, त्यांचं म्हणणं आहे तीस हजारामध्ये तुमची केळी द्राक्षीसाठी वापरले. आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये भरपूर झाले मॅडम.
हो का?
हो हो, सोलापूर जिल्ह्यात, महाराष्ट्रात.
बापरे! कमाल आहे दादा. तुम्ही खरंच म्हणजे मला इतका आनंद होतोय.
ऐका की मी, ऐका दादा दादा म्हणू नका, मी तुमच्या मुलाप्रमाणे आहे. मला उगाच हा.
हो, आहात मुलाप्रमाणे, पण मुलाला पण आपण दादाच हाक मारतो ना प्रेमाने. <chuckles>
ही स्वामीमुळं, आई जगदंबेमुळं, केंद्रे दादा तुमच्यामुळं, बाळूमामामुळं मी ही अं, म्हणजे मला विद्या सुचली.
खरं आहे. कमाल आहे. कमाल आहे म्हणजे ना मला त्या मागच्या वेळेला तुम्ही सांगितलं ना इतका आनंद झाला, किती लोकांना त्याचा उपयोग होईल शेतकऱ्यांना.
अंकुश पाटील. हम्म. अहो तुम्हाला दुकानात आहे, माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव सांगतो मॅडम. आता ज्याचं त्याचं जेवढी माणसं तेवढ्या प्रवृत्ती, बरोबर?
हं. बरोबर, हो.
हा, मी ह्याच्यात समाधान आहे, बरोबर आहे.
बरोबर.
हा, म्हणजे मी स्वतः तुम्हाला सांगतो, केळीचं क्षेत्र आहे, ऊसाचं क्षेत्र आहे. आता किती तर पाऊस चालू आहे महाराष्ट्रात, तुम्ही बघताय.
हं. हो ना, हो ना. खरं आहे.
ह्याच्यामध्ये मुळी माझी चालू आहे, अ, करपा येत नाही फक्त ह्याच्यामुळे मला दुकानात जायची गरज पडत नाही.
हां.
गरज पडली तरच जातोय मी.
अरे वाह!
हा, आता केळीला भाव नाही पाच रुपये, मी आनंदाने देणार.
हं.
पाच रुपयाने सुद्धा दिले तर माझा खर्च कमी होणार आहे आणि प्लस रेट वाढला तर देवाच्या कृपेने.
अगदी. वाढेलच, वाढेलच. स्वामी तुमचं नुकसान होऊ देणार नाही आणि मी स्वामींना प्रार्थना करेल, की नानांचं बिलकुल नुकसान होऊ देऊ नका.
हा. अहो
एवढे तुम्ही देवदूतासारखे आहेत सगळ्या शेतकऱ्यांना.
आपलं मी काय म्हणते मॅडम, ही मी देवदूत वगैरे काय नाही उगे म्हणजे <laughs> आपलं मी काय करतो, अं, मी काय करतो, एक दिवस त्या- मा- आमचं जे गुरु आहेत त्यांच्याकडे गेल्यानंतर तुम्हाला अवश्य कॉल करेन, त्यांचा पण अनुभव आहे का.
हां. <chuckles> नाही पण मला वाटतं. हां. नक्क नक्की, नक्की, नक्की.
हा हा. आणि त्यांचा नंबर आहे अंकुश पाटील तंत्रज्ञान, ती फोन तुमचा कोणाचा उचलणार नाहीत का तर किती तर शेतकरी त्यांना फोन करतायत. आज आमच्या गावात कार्यशाळा झाली मॅडम.
बरोबर. हां.
माणूस पिक्चर असू द्या तीन तासात बघतो उठतो, बरोबर आहे.
हं.
कीर्तन असू द्या दोन तासात बघतो उठतो. कुठलाही कार्यक्रम असू द्या तास दोन तासाच्या वर थांबत नाही.
बरोबर.
पण पाच ते सहा तास, पाच ते सहा तास तुम्ही आता शिक्षक आहे, विद्यार्थ्याला दोन तीन तासात सुट्टी करता करतो आपण.
हां. हो, बरोबर आहे.
पण पाच ते सहा तास माणसं उठली नाही ती मॅडम.
अय्या!
एवढं तिने सांगितलं समजून सोपं करून.
अरे वाह! कुठे सोलापूरलाच का?
हा, नाही नाही, आमच्या गावामध्येच, पंढरपूरमध्येच.
हो का?
हो हो
खरंच देव आहेत ना हो ते, एवढं सगळं समाजासाठी करतायत.
हो हो. अहो अजून आहे स्टिकर किती आहे माहित आहे का मार्केटमध्ये? दीड हजार रुपये लिटर आहे स्टिकर.
हां, हां, हां.
आपल्याला दोनशे रुपये लिटरनं तयार होणार. एक नंबर स्टिकर.
स्टिकर म्हणजे काय असतं ते?
स्टिकर पावसाळ्यामध्ये आपण ज्यावेळेस अं, औषध मारतो किंवा टॉनिक मारतो, ते पाण्यात वाहू जा वाहू नये, त्या पिकाला किंवा त्या फळाला चिटकावं यासाठी स्टिकर असते.
हां. अरे बापरे!
दीड हजार रुपये मार्केटमध्ये रेट आहे मॅडम, दोनशे रुपये लिटर मध्ये आपल्याला मिळणार,
अरे वाह!
तयार होणार. त्यानंतर जमिनीतला पोटॅश, फॉस्फरस अपटॅक करून द्यायला, म्हणजे ऑलरेडी तुमच्या जमिनीत आहे ती अपटॅक करून द्यायला, तुमचं झाड आजारी पडले स्ट्रेस मधनं जायला काजू म्हणून शेतकऱ्याला माहित आहे सोळाशे रुपये लिटर आहे, दोनशे साठ रुपये मध्ये.
हं. हां. हो. अरे अरे बापरे!
हम्म. मग मला काय म्हणायचं आहे, पॅकिंग करून मी एकच शकत होतो.
कमाल आहे.
काय करायचं आपल्याला मॅडम, मिळते. मी काय म्हणतोय, आज मी ज्ञान वाटलंय, माझं ज्ञान वाढणार आहे.
हो. हो. अगदी, अगदी.
काय का कोणाच तर थांबलंय पीक, त्याला लाईम सल्फर सोडा, तुमचं पीक हलणार, कोणाच फुगत नाही.
खरं.
झिरो बावन्न चौतीस सोडा, तुमचं माल फुगणार, सगळं सगळं होणार.
अच्छा. कमाल, कमाल आहे दादा.
हम्म.
खरंच. मी हे सगळं शेअर करते आणि ते अंकुश पाटील आणि तुमचा असा फोटो असेल एकत्र तर पाठवा.
हो हो हो, नक्की पाठवेल मॅडम.
हां दादा.
हो हो, आमच्या घरी आलते केंद्रीय दादा स्वामी सारखे आहेत, तसेच अंकुश पाटील सुद्धा विज्ञान संत म्हणून पदवी दिली त्यांना.
हं. हो. अरे वाह!
हा, मी तुम्हाला ती ही पण टाकलो होतो मॅडम, अं, बाजारातला किती खर्च आहे आणि घरी बनवल्यानंतर किती खर्च येतोय.
हां, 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 हां.
हम्म.
नाही, खूप छान दादा, मी हे शेअर करते हां.
हो हो, मी ते अनुभव आलाय माझा, पण त्याचा मी बघितलाच नाही हो मॅडम.
तुम्हाला वेळ
मी बघतोय रोज अनुभव.
हां, त्याच्यातल्या कमेंट मी आधी वाचल्या बाबा. काय म्हणजे एक दादांनी तर असं सांगितलंय की यांनी पेटंट बनवायला पाहिजे स्वतःच. <chuckles>
ऐका की मग पेटंट बनवून ऐकून मग अर्थ काय हो? आपल्याला स्वामीने दिले एक ऐकण्यात अर्थ काय?
अर्थ काय? अगदी बरोबर आहे.
मी काय म्हणतोय, आपण काय म्हणतो की स्वामी भक्त घडवायचं आपल्याला, बरोबर आहे?
बरोबर आहे, बरोबर. अगदी, अगदी.
ती तुमच्या घरीच बनवले ना, तुमच्या घरीच कंपनी तुम्ही बनवली हो.
बरोबर आहे. हो, हो. खरं आहे.
हम्म. आणि मी काय खरंच तुम्हाला घेणार नाही.
<chuckles>
अं, मला फोन करा तुम्ही, मी तुम्हाला फॉर्म म्हणजे सांगेन बनवताना, काय अडचण नाही कुठल्याही लोकांना.
बरोबर, बरोबर. नक्की, नक्की. तुमचा नंबर मी नक्की शेअर करेल ज्यांना हवा त्यांना.
हा हा हा, चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ दादा.
हा, श्री स्वामी समर्थ.
मला फोटो पाठवा तेवढा.
हो हो. हा, माझं नावच टाकू नका.
हां, श्री
ह्या दादांना किंवा ह्या शेतकऱ्यांना असा अनुभव आला, याच्यामुळे महारा देशातील शेतकऱ्यांना.
हां. तुम्ही मला लिहून पाठवा दादा.
मी तसंच्या तसंच घेते. हां.
हा, ह्यात तुमचं बी सुचवा मॅडम.
हां, मी पण हे करेल त्याच्यात वाटलं तर चेंज करेल.
हा हा.
हां. पण तुम्ही मला लिहून पाठवा तसं. हां.
ह्यात आहे का कोणाला व्यवसाय पण करू शकताय तुम्ही पैसे मिळवायचे असले तर.
बापरे!
हा हा, उदाहरणार्थ एक जणाला बाबा की बाबा अं, हे औषध तयार करून तुम्ही व्यवसाय बी करू शकताय, त्याचा पण फायदा होईल.
<laughs>
आणि ज्यानं शेतीत केलंय शेतीचा पण फायदा होईल.
अगदी. बरोबर.
ज्यानं वापरलंय त्याचा कमी खर्च होईल. आणि ज्याला चांगलं खायला काय जणाला चांगलं पण खायला मिळणार आहे.
हो.
<laughs> हा, चव पाच जेवढा हाय फायदा तेवढा फायदा होतो याचा.
बरोबर आहे. अगदी, अगदी. अगदी, अगदी. हो.
हा, काय काय जण विकाय पण लागलेत तयार करून.
किती छान विचार आहेत हो दादा तुमचे. <chuckles> खूप छान.
हा, तुम्ही विकून पैसे बी करू शकताय, पिकून चांगलं बी खाऊ शकताय.
आणि आयुष्य पण दुसऱ्याचं पण वाढवणार, स्वतःच पण वाढणार.
हा हा, दुसऱ्याला बी चांगलं देतोय आणि स्वतः बी चांगलं खातोय.
अगदी, अगदी. खरं आहे.
चालतंय, मला एक सुचलंय माझ्या डोक्यात ते बघा.
हां, मला पाठवा तसं तुम्ही. हं.
हा हा.
हां, श्री स्वामी समर्थ.